नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चॅम्पियन ट्रॉफी 2025 शेवटच्या टप्प्यात आली आहे. ट्रॉफीचा अंतिम म्हणजेच फायनल सामना रविवारी खेळवला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात फायनल रणयुद्ध होणार आहे. तर सामना कुठे, कधी आणि केव्हा खेळला जाणार, आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपले क्रिकेट विश्व चॅनल. तर मित्रांनो, माझ्याबरोबर तुम्ही पण आनंदी असालच, कारण आपला संघ फायनल सामना खेळणार आहे. साखळी सामन्यात एकाच गटात असणारे भारत आणि न्यूझीलंड हे दोन संघ फायनल खेळणार आहे. भारताने बलाढ्य कांगारूंना चितपट केले. दुसरीकडे न्यूझीलंडने आफ्रिकेला पराभूत करत फायनल गाठले. येत्या रविवारी 9 मार्चला भारत विरुद्ध न्यूझीलंड असा दुबईतील आंतरराष्ट्रीय मैदानावर चॅम्पियन्स ट्रॉफीचा फायनल सामना रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होईल. चाहत्यांना सामना मोबाईलवर जिओ स्टार आणि टीव्हीवर स्पोर्ट्स वाहिन्यांवर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा आणि जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.